आरोपी विष्णू चाटे याला केज न्यायालयाने आणखी 5 दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. आज सोमवार दिनांक 13 जानेवारी रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या दरम्यान त्यांना केज न्यायालयामध्ये हजर केले असता न्यायालयाने आणखी 5 दिवसाची कोठडीत वाढ केली आहे. खंडणी आणि खुनातील मुख्य आरोपी म्हणून विष्णू चाटे यांच्या पोलीस कोठडीची मुदत आज संपत असल्याने त्याला केज न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं. मात्र विशेष सरकारी वकील हेच सुनावणीला गैरहजर असल्याची माहिती समोर आली. त्यामुळे न्यायालयाने विष्णू चाटे याला 18 जानेवारीपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली. याचाच अर्थ विष्णू चाटे याचा जामिनाचा अर्ज आता मोकळा झालाय. विष्णू चाटे याला संतोष देशमुख हत्या प्रकरणात अटक करण्यात आली होती. विष्णू चाटेच्या पोलीस कोठडीची मुदत संपल्याने त्याला सोमवारी न्यायालयात हजर केलं. मात्र सरकारी वकिलाच्या अनुपस्थितीत आरोपीचा वकिलांचा युक्तवाद ऐकल्यानंतर विष्णू चाटे याला 18 तारखेपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली आहे.